चालेल.
फोन आला.
कोणाचं? हां, तिथं होय.
ओके.
आणि ते हे असं घे. असं थोडं आता हे हे नाही, हे
मी नितीन दादा आहे. आम्ही जे आम्हाला
नितीन दादांनीच तुमचं घर सिलेक्ट केलं ना? आज वर येऊन व्यवस्थित बघून आणि ते म्हणले लगेच आबा मुंडेच्या इथं जायचं म्हणले, जुना जुना आणि सच्चा एकनिष्ठ कार्यकर्ते आहे म्हणले.
सिलेक्ट केलं. नितीन दादाच्या संकल्पनातून सगळं झालेलं आहे विषय, त्याचा काही विषय नाही.
साहेबांना पण म्हणले होते नितीन दादा.
नितीन दादाच्या संकल्पनेतून झालेला विषय आहे.
काही नको, असेच लक्ष द्या.
कायम नितीन दादा साहेब.
पालकमंत्री होते आपल्याकडे, अं, भेट वस्तू घेऊन आले होते. नेमका काय विषय आहे तो आणि काय सांगाल आपण?
काय नाही, पालकमंत्री साहेबांनी आज हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या आशीर्वादाने, धर्मवीर आनंद दिघे साहेबांच्या आशीर्वादाने, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांच्या आशीर्वादाने आज आमच्या दोघांना टावेल टोपी I R पाठविण्यात आलेला आहे. हे सगळ्या माध्यम नितीन दादाच्या माध्यमातून सगळं घडून आलेलं आहे. नितीन दादा लांडगे यांच्या माध्यमातून घडून आलेलं आहे सगळं.
कशामुळे आज सत्कार केलेला आहे, काय कारण आहे?
सत्कार आमची व्यवस्था व्यवस्थित झाली हे म्हणून साहेबाची साहेबांनी अचानक आमच्यासारख्या सामान्य कार्यकर्त्याच्या घरी म्हणजे भेट दिली, ह्या ह्यानं साहेबांनी सन्मान दिला आम्हाला.
साहेब एवढे प्रभावित झाले, नेमकं त्याच्या पाठीमागचं कारण काय? आपण शिवसेनेमध्ये दुसरीकडे इतर दुसऱ्या गटात गेले नाहीत म्हणून की काय?
नाही नाही साहेब, मी बत्तीस वर्ष निष्ठावंत शिवसैनिक म्हणून राहिलेलो आहे. मी त्याचं एक कारण आहे, बाळासाहेबाचे विचार, आनंद दिघे साहेबाचे विचार आणि हे जपायचं काम महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांनी केलेलं आहे. यांना प्रेरित होऊन मी एकनाथ शिंदे साहेबांच्या गटात आलेलो आहे.
पूर्वीच्या आपण तिथले खासदार आमदारांसोबत हे काम केलंय, आता आपण
त्यांच्याविषयी बोलू शकत नाही मी. मी त्यांचे
काय बदल वाटतो तुम्हाला या शिवसेनेत आणि त्या गटामध्ये?
खूप खूप मोठा बदल आहे.
हम्म.
गोरगरिबाची किंमत नाही त्या गटात, माझ्यासारख्या सैनिकाची किंमत नाही तिथं.
हम्म. हम्म.
आज ही सन्मान दिला ना, ही फक्त एकनाथ शिंदे साहेबच करू शकतात, दुसरं कोणी करू शकत नाही. हा सन्मान लई मोठा आहे माझ्यासाठी, एक सामान्य शिवसैनिकासाठी.
काय नाही, सरनाईक साहेबांनी एवढं मोठं आम्हाला केलं आज आमच्या ह्याच्यात काय विशेष राहिला नाही. आणि याचं माध्यमच फक्त नितीन दादा लांडगे साहेब यांच्या माध्यमातून सगळा विषय झालेला आहे.
म्हणजे सर मला सांगा,
मला असं वाटत नव्हतं कधी की पालकमंत्रीसुद्धा की आपल्या एक अ, स- सच्चा आणि एकनिष्ठ शिवसैनिकाकडे गरीब असो श्रीमंत असो असं भेदभाव न करता एक अ, छोट्यातला छोटा कार्यकर्ता पण त्याच्याकडं त्यांच्याकडं सुद्धा येतील असं नव्ह वाटत नव्हतं, पण आले. ह्यातच मला आत्ता कळालं की शिवसेना म्हणजे काय आहे आणि शिवसेनेत काय सन्मान मिळू शकतो. हो, आणि लहानातला लहानसुद्धा तो साईटला पडणार नाही याची पुरेपूर यांनी शिवसेनेत काळजी घेतली जाते. हं.
पालकमंत्री आपल्या घरी आले होते, आपण त्यांना काय मागितलं का किंवा त्यांनी आपल्याला काही आश्वासन दिलं का?
नाही नाही नाही, काहीच नाही. मी काही मागण्यासाठी किंवा काहीच नाही, फक्त एवढंच की बाबा आत्ता काही नाही पण माझ्या मुलांचं पुढचं भविष्य अ, सुदृढ असावं, की त्यांच्या आपल्याकडून आपल्या मुलांसाठी काहीतरी व्हावं, घडावं, आपले मुलं घडावे, आपलं झालं. त्यांनी पूर्ण शिवसेनेसाठी पूर्ण आयुष्य वाहून घेतले, त्याच्यामुळे त्यांच्या मुलासाठी तर घडावे मुलं, एवढंच, दुसरं बाकी काही नाही.